मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, भाजप नेते रावसाहेब दानवे यांचे स्पष्टीकरण. नाशिक येथे बोलताना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भाजपच्या भूमिकेची पुन्हा पुष्टी केली. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे, असे ते म्हणाले. दानवे यांनी अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचा संदर्भ देत सांगितले की, चार विभागांतील बैठकीनंतर पक्षात प्रचंड उत्साह आहे, ज्यामुळे विधानसभेत भगवा फडकवण्याचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळाले नसले तरी विधानसभेच्या निवडणुकीत परिस्थिती वेगळी असेल, असे ते म्हणाले. जनकल्याण योजनांच्या अंमलबजावणीमुळे लोकांचा कौल भाजप आणि मित्रपक्षांच्या बाजूने आहे, असा दानवे यांचा दावा होता. जागा वाटपावर बोलताना त्यांनी स्पष्ट केले की, तिन्ही पक्षांत जागा वाटपाच्या चर्चेत कोणताही वाद नाही आणि लवकरच अंतिम निर्णय घेतला जाईल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी सांगितले की, भाजपने यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिले होते, पण सत्ता बदलानंतर ते रद्द झाले. यासाठी पूर्वीच्या सरकारला जबाबदार ठरवले. कांदा आणि सोयाबीन संदर्भात त्यांनी सरकारच्या निर्णयांची माहिती दिली आणि कांद्याच्या दरात वाढ होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी सांगितले.
आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमितभाई शहा यांचा दौरा आहे. काल नागपूर आणि संभाजीनगर, आत्ता नाशिक आणि नंतर कोल्हापूर अशा ठिकाणी दौरे आयोजित केलेले आहेत. जवळपास 4 विभाग यामध्ये कव्हर केले गेलेले आहेत. या चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत, प्रामुख्यानं जिल्हा अध्यक्ष, जिल्ह्यातील पदाधिकारी, तालुक्यातील पदाधिकारी, आमदार आणि खासदार, जिल्ह्याच्या रचनेप्रमाणे जवळपास 800 ते 1000 कार्यकर्त्यांना एकत्र करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDAचं सरकार आणण्याच्या दृष्टीनं मोदीजींनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि लोकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आम्हाला खात्री आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDA नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा ध्वज फडकवील, अशी आम्हाला या बैठकीनंतर खात्री झाली.
2 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला आहे. 8 ते 10 जागांवर घसरण झाली.
हे मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.